हॅलो, आमच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण कुठे चाललो?
खेळला.
कधी जाणार आणि येणार कधी?
आता. उद्या.
उद्या. आम्ही चाललो खेडला आमच्या सानू बरोबर. आणि मम्मी करते आहे, काय करते मम्मी? भांडी घासते. <laughs> चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
साडेसात वाजले.
साडेसात वाजले, साडेसात. आता आपण निघणार इथना. कुठं आपण प्रवास चालू करतोय? बोरिवलीवरनं. जायचं कुठे आपल्याला? खेडला. आता आपण सर्वात पहिला काय करणार बाबू? सीएनजी भरणार. हां, मग मग तुझ्या आवडते सॉंग्स लावणार, मग आपण सॉंग्स प्ले करणार आणि पप्पा गाडी चालवणार.
मग
आणि तू काय करणार? तू खेळणार ना मोबाईलवर?
हा, खूप खेळणार.
मोबाईल किती खेळणार?
खूप.
खूप खेळणार ना. मग आता आपण थोड्या वेळात निघूया. आता मम्मा कुठे गेले? मम्मा वर गेले ना. मम्मा आल्यावरती मग आपण निघूया. मग आपण झुमकन गावी जाणार. कसं?
जम.
आणि उद्या आपली कानूची स्कूलची सुट्टी. मज्जा ना हो, मज्जा ना.
आज.
सीएनजी भरली? नाही भरली ना? सीएनजी भरल्यावर जाऊया मग परत पण डायरेक्ट आपण थांबूया. डायरेक्ट डायरेक्ट थांबायचं. कुठे थांबायचं? तू मोबाईल काढलास ना? काय गाडीमध्ये मोबाईल. आता आपण पोचले बाबू कुठे? पनवेलला सीएनजी भरायला. आता आम्ही सीएनजी भरायला पनवेलला पोचलेलो आहे. अडीच ते तीन तासाचा प्रवास झालेला आहे आतापर्यंत. अजून बघूया किती वेळ लागतो. ट्रॅफिक तर नाही आहे बिलकुल, पण थोडं थोडं हॉल्ट घेऊन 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 आम्ही चाललेलो आहे पुढे. चालेल, हाय बोल हाय.
हाय.
सीएनजी भरून झालेली आहे. आम्ही आता निघालो खेड मार्गे परत. आता आम्ही पनवेलला राईट टर्न मारणार हायवेवरून. सोबतच क्राईम पेट्रोल बघतोय. क्राईम पेट्रोल बघत बघत आहे बघा, क्राईम पेट्रोल बघत बघत आम्ही निघालोय हळूहळू. जेवण झालेलं आहे आमचं. आता इथून साधारणतः बघायला जाईल तर एकशे तीस एकशे चाळीस किलोमीटरचं अंतर अजून बाकी आहे. बघूया कधी पोचतो. हॅलो, खेडच्या आसपास पोचलेलो आहे मी. आता जवळपास पोलादपूर क्रॉस केला आहे. कशेडी बोगद्यात आहे. जवळपास अजून माझ्या अंदाजे थर्टी मिनिट्स लागतील खेडच्या स्टेशनपर्यंत पोचायला. आता वाजलेत रात्रीचे अडीच.
हा व्ह्यू बघा किती मस्त व्ह्यू आहे. हा जस्ट कशेडीचा बोगदा क्रॉस केल्यावरती हा व्ह्यू आहे. आता ॲक्च्युली रात्र आहे म्हणून प्रॉपर नाही दाखवू शकत, पण व्ह्यू खूप छान आहे. खूप खूप छान व्ह्यू आहे हा. नमस्कार मित्रांनो, रात्रीचे वाजले तीन आणि आम्ही फायनली खेड भरण्या नाक्याला पोचलेलो आहे. उद्याची जर्नी उद्या एक्सप्लोअर करू. उद्या रिटर्न आम्ही याच टायमाला लाईक इव्हनिंगलाच आम्ही परत रिटर्न येणार आहे, तेव्हा आम्ही परत एक्सप्लोअर करू. Thank you. हा आमचा खेडचा घर, देवघर. आता आम्ही इथनं संध्याकाळी निघणार परत मुंबईसाठी. सुट्टी एकच दिवसाची होती म्हणून एका दिवसासाठीच आलेलो आम्ही. उद्या आमच्या सानूचा पण स्कूल आहे आणि माझा पण जॉब आहे. गावी अजूनही पाऊस चालू आहे. संध्याकाळचे साडेपाच वाजलेत तरीही पाऊस काही कमी नाही.